हा, हे बघा आमची आजी मिसरी घासती. अहो, आईची आई आहे हिजी. कोण आहे? बहीण.
आजी.
पणजी माझी आजी. काय कारभारी, काय गप्पा चालली ती?
काय नाही, बसली चालली.
आजी, ए आजी, आज ग आज आली आपली सुटीला बोलावली, करमत नाही हो काय. हे जोडीला हिला म्हणजे आधार द्यायला आली आपली, मागचं बुकचं हातभार लावायला. बघा माय, आपलीच माणसं आपल्याला होती ती हो, होती ती का नाही?
उन्हात जाऊ नको पोरं, ऊन लागते.
असंच असतं दोस्तांनो, ताईंनो. आणि काय नाही, लहानपणी कसं आहे माहिती आहे का, आम्ही आजोळ्यातच वाढलो राहू. खरं मला सांगायचं म्हणलं तर म्हणजे आत्मविश्वास सांगू शकतो की मला सांभाळलं ह्यांनी. आता आपलं सांभाळायचं काम आलंय हो. आणि महत्वाचं म्हणजे मी वारी केलेली आहे, आळंदी पंढरपूर वारी केलेली आहे. ऐका, ह्यांच्यामुळेच केलेली आहे, आजोबामुळे आमच्या केलेली आहे. त्यांनी मला आग्रह धरला म्हणून मी गेलो, पूर्ण वारी केली. केली का नाही आजी? पूर्ण वारी केली, पण आजी नव्हती आली गेल्या वारीला. का का आजी नाही आली? का नाही आली सांग की.
नाही आली बाबा.
आणि आज ह्या बारी येणार का माझ्या संग आता? आपण दोघं सेपरेट हो, दिंडीत जायचंच नाही. तुम्हाला दिंडी सव काय करायचे, महाराजांची दिंडी असती, ते दिंडी सव मला दमच निघत नाही मला तर. मी दिंडीत नाही जाणार, मी एकटा अकेला है काफी. ओनली ट्रिक्स घेऊन चॅनेल चालता बोलता काय झालं माहिती आहे का? चालता बोलता नको म्हणतो चॅनल टाकाय, तू नाव चेंज करून टाकलं ओनली ट्रिक्स आहे का नाही ग? अहो, हे वाज झालती.
हो नाही बाई. धुतली ती केस. तोंडाचं ऐकून गेलं.
तर काय म्हणते आजी मग? आजी म्हणली मला, मध्ये गेलतो ना आम्ही, आजीला आमच्या कुरड्या द्यायची द्यावं. आजीला कुरड्याला आवडते ते, आहे का ना आजी? का कुरड्या आवडते तुला ना? आणि आजीला तर मी 2 महिने, 2 महिने नाही, ही दिल्यावर होस तर लावतच नाही. आणि तुम्ही हा मला ताईंचं बरं फोन आलतं, कमेंट आलं त्या, कितवा महिना आहे? तर हा आठवा नववा महिना असेल तुला, आहे का नाही? सहावा, सहावा, सहावा आहे, सहावा, सहावा आहे. तर सहावा आहे, अजून 4-5 महिने टायमिंग आहे. तो आजीला मी बोलून घेतलं, तर आजी आली भेटायला नातीला. ही नातसूनच आहे होय आजी? कोण आहे तुझी काही?
नाचून.
कशी नातसून तुझी?
मग कोण आहे?
कशी कशी सांग मला, कशी सांग नातसून आहे?
हं.
हा, आता सोन्याची मुलगी आहे काही?
नातूची मुलगी.
हा.
नातूची बायको.
का हो सोना, या की.
या सोनाबाई, इकडे या सोनाबाई, लांबणी जाईल. हा बघा आमची सोना. जाऊन द्या, कसं आहे ते?
भरावलं तिथे.
भरावलं.
आनंदच झाला.
भरावलं, रंगपंचमीच केली. तर काय नाही बघा, असून द्या, असाच व्हिडिओ होता. आणि आता भुका बी लागले, ते उपासाचं फराळाचं करायचे. ए मी काय म्हणतो ऐक की, हा, जेवाय दे मला. आज काय काम नाही होत लावी?
काम आहे की मला आज कामच करू वाटत नाही.
काय करताय? काय करताय मग आज?
सांडगं घालायचे की पण बसलोय, काय करायचं?
अगं ते कोल्हापूरच्या ताईंचं आहे का सांडगा इथं, त्यांचं सेपरेट सांडगा इथं की मग येताना मी आणतो सामानाचं. काय काय नाही आज फिल्टरवरून?
ते आणा की, तुम्हाला माहित नाही आता बाजार काय काय हम्म.
उडदाची डाळ आणायला लागेल, उडदाचं पीठ संपलंय. उडदाची डाळ, अजून काय?
अजून काय?
धपाटी.
गहू, गहू एक आणायचं होते. आपण गोल्डनचं गहू वापरतो बरं का ताई साहेबांनो. दोन डबं घातलं भिजायला. उद्या आज चिक काढायचा आहे, होय ग? आज चिक काढायचा आहे आणि उद्या करायचे कुरड्या.
संध्याकाळ काढायचं ते.
परत उद्या संध्याकाळी चिक काढायचा आहे आणि परवा दिवशी कुरड्या करायची ते, जेणेकरून तुमचं गुरुवारी कुरिअर जाईल. आता मला वाटतंय पुढच्या हप्त्यात शुक्रवार शनिवारी आमोश येते हे का ना ग? मग अशा आपण बैल ना ग, मग त्या आमोशाला काय गहू भिजाय घालून चालत नाही, त्या दिवशी कुरड्या बी करून चालत नाही. मग ही प्रॉब्लेम होतो. मग तिथलं आमुष्याच्या 4 दिवस अगोदर आणि आमुष्या होऊन 2 दिवस, आज 6 दिवस आम्हाला त्यात काहीच करता येत नाही का नाही गाजी? मग त्यात कसं करणार सांग की तू?
नाही. शनिवारी नाही भिजाय घालायचं.
कुठल्या शनिवारी?
शुक्रवार झाल्यावर, आमुष्य झाल्यावर.
दुसऱ्या दिवशी बी आमुष्याच आहे.
हो, शनिवारी.
आमुष्याच आहे.
शनिवारी आमुष्य हो.
रविवारीच घालणार डायरेक्ट.
हं.
मग ती मग काय करणार आहे, ह्या हप्ताच आम्ही रविवारपर्यंत होता कोरड्या करणार आहे का नाही? आज तुला जमते ते कोरड्या करायला? चिखाटाय जमतो ना तुला? आपण पहिलं केलं ते लागलं लहानपणी, मला आठवतं की.
मी डोळ्याच्या ह्याने मी नाही जात चुलीवर.
बघा आजीन घेतला अंग काढून. असून दे, असून दे,
नाही, चुलीवर नाही जात.
ते काय करायचं आता?
असून दे, असून दे. आली चार दिवस, 4 महिने राहिली, बाद झाला आम्हाला.
हं.
खाली घे बाय डोकं पप्पाने एवढं.
आता डिलिव्हरी तर काय जाणार नाही आणि मी जाऊन देत नाही आता.
हं.
आता डिलिव्हरी आजीच करणार आमची.
हं.
आज माझं टायमाला तूच होती की ग?
हं.
स्वराज टायमाला तूच होती दवाखान्यात.
हं.
तू आलती की दवाखान्यात स्वराज टायमाला?
मग काय, डिलिव्हरी झाल्यावर आली.
महेंद्र गांधी दवाखान्यात. हा, पण आलती की तू.
हं.
बघा, म्हणजे आजीचा टेका आहे आणि आजीन खरं लेकाप्रमाणे सांभाळलं मला लहानपणी. तुम्हाला खरं सांगतोय कहाणी काय आहे ती. मी राहतच नव्हतो इथं, इथं राहत नव्हतं का ना आजी ग?
हं.
आणि काय झालं माहितीये का, आणि तिथं मग कसं राहायची सवय लागली मला हेच कळलं नाही होय का आजी?
पोरं होती तिथं
तिथं मला कसं राहायचं मी सवय लागली मला.
राहायची सवय लागली आता सांभाळल्यावर, आईबाप नसल्यावर बा काय झालं सांभाळल्यावर.
खाया पिया असल्या काय झालं चांगलं लाडू बिळू बटर.
आणि खरं सांभाळलं आजीने मला. काय वय अगं नाही, लकड लकड ना खरंच आणायचं खाया.
होय आजी, होय आजी, लाडू
हं.
आजी आजी स्वतः आणायची खाया लाडू लाडू बेळ दुसरं काय आणतच नव्हती मला.
भेळ बटर असलं पुरीला बी तशीच सवय आहे बापावानी.
जिनिंगवर निघून यायची मला एक खाली. जिनिंगचं घरात आहे का नाही ग?
म्हटलं की.
ती जागा आहे ना,
जागा कुठली ती फॉरेस्टात.
तिथं राहायची
असून द्या. ह्या अशा गोष्टी रांगायच्या, गप्पा रांगायच्या. तर आबाजी गाठ घेतली का युवाईची? युवाई बरं चला, दे जेवाय मला. होय चक्कर नाही तर कुरिअर घेऊन जायचंय. कुरिअर तयार झालंय, तुम्हाला दाखवतो मी.
त्या माणसाला वाईट उन्हात तानात नका कंटाळा ना करायला मला, तुमचं उन्हानं भोंडायला.
सारखंच बसायचं, परत बसायचंच आहे की.
जेवली नाही मी.
हा.
जेवले की, पण मला आज भीच बरंच वाटत ना खरं, कसं तरी होतंय.
काय होतंय? येते का फलटणला? किती तारखेला दवाखान्यात जायचंय आता?
7 तारखेला.
बघा, झालं चालू.
आज किती तारीख आहे? 7 तारखेला म्हणजे लांब आहे तारीख.
हो आता.
कुठे ट्रीटमेंट ठेवते?
अगं 4-5 दवाखान्यात जातोय मी.
कोणत्या दवाखान्यात?
ऐकी, सोनोग्राफी 4-5 दवाखान्यात, बारामतीला गेलो, पुण्याला गेलो तू सोनोग्राफीला, परत एक दवाखाना
बारामतीला सोनोग्राफी मग.
ते सारखा बारामती हॉस्पिटलला खाली गेलता का तिकडं?
बदला तर.
तिकडं नाही, इकडं अलीकडं होत.
नाही, तिकडनं सरकारी होई.
ती शीतलची जी डिलिव्हरी झाली तिथं डिलिव्हरी लय भारी.
सरकारीत नाही गेलो.
हाय की माहिती आम्हाला.
तिथं नाही गेलो पण अजून बाबा.
ती लय भारी तिथं की पैसा नाही, फीस नाही, काय नाही.
तेच नाही गेलो. हम्म. बघू की.
फुकट आहे तिथलं ट्रीटमेंट ठेवलं का नाही तर लय भारी. शीतलची डिलिव्हरी तिथं.
चालतंय, तुम्हाला दाखवतो मी एक दोन मिनिटं. बघा, हे असं बघा, वाळाय घातलं जाईल. सांडगं, पापड, कुरडया सगळं आपल्याकडे मिळतं. आणि पॅकिंग कसं केलंय ते तुम्हाला दाखवतो मी. हो का, बॉक्स आहे का? सगळा राडाच आहे हो. ही बॉक्स न्यायचं ते आता एक दोन तीन. फक्त ताई साहेबांना कुरड्यासाठी तुम्ही तुमचं पार्सल थांबवलंय, कुरड्या संपले ते. इकडं राडा पडलाय हो का. हे सगळं म्हणजे बॉक्समध्ये ठेवतं. हे बॉक्स पॅकिंग करायचं आहे, पापड टाकायचं राहिलं ते तेवढं उडदाचं. असं आहे. काय करणार, आमची जशी कारभारींता गर्भवती स्त्री म्हणजे गर्भवती राहिली तसं आमचं लय अवघड झालं. कारण करणारच माणसं कमी पडते ती आणि सगळा लोड माझ्या भीतू आता. तिला म्हणले सांडगं नुसतं घाल, बघूया. तिचे गप्पा चालून तिकडे. आता मी बी जातो फलटणला, कारण की फलटणला गेलंच पाहिजे. आता वाजले ते दुपार झाली, 1 वाजली आहे. चालतंय मग, कसा वाटतो व्हिडिओ सांगा. आज आली आजी कसं तुम्हाला बोलणं वाटलं ते बी सांगा. आणि नाही कोण दावत मी दुसरा आता. आणि आपण बातम्या चॅनल चालू केला आहे, ओनली ट्रिक्स. आपण त्यात शेतकऱ्याविषयी, लाडक्या बहिणीविषयी अशा बातम्या सांगतो या. बघूया आता त्यात किती प्रतिसाद मिळतोय मला, कारण की तो चॅनल मोठा झाला होता, बंठू वाटाणा. तुमचा प्रतिसाद हा लय महत्त्वाचा मला. ओके, बाय मग सगळ्यांना.
लय भारी आहे तिथे दवाखाना.